गावागावात जाऊन कॅन्सरची तपासणी करणाऱ्या रोटरीच्या आशा एक्सप्रेस या भारतातील पहिल्या फिरत्या कर्करोग तपासणी बसचे मान्यवरांच्या उपस्थितीत लोकार्पण. कृष्णा विश्वविद्यापीठाच्या प्रांगणात पार पडला लोकार्पण सोहळा. कॅन्सरचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन रोटरी क्लबने रोटरी आशा एक्सप्रेस ही फिरती कर्करोग तपासणी बस तयार केली आहे. कृष्णा विश्वविद्यापीठाच्या माध्यमातून ही रोटरी आशा एक्सप्रेस सातारा जिल्ह्यातील प्रत्येक गावात जाऊन कॅन्सर तपासणी करणार आहे. Rotary Club of Wai, Rotary Club of Walsall UK, the Rotary Foundation of Rotary International यांच्या आर्थिक सहकार्यातून ही अनोखी बस साकारण्यात आली आहे. या बसचे लोकार्पण कृष्णा विश्वविद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये नुकतेच मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी कृष्णा विश्वविद्यापीठाचे कुलपती डॉक्टर सुरेश भोसले, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर युवराज करपे, इंग्लंड येथील रोटरी क्लब ऑफ वॉल्सॉलचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर डॉक्टर मुकुंद चिद्रावार, सौ स्वाती हेरकळ, डॉक्टर M. V. Ghorpade, doctor Anand Gudur, rotary club वाईच्या अध्यक्षा डॉक्टर प्रेरणा ढोबळे, सचिव संतोष निकम यांच्यासह रोटरी क्लब ऑफ कराडचे अध्यक्ष बद्रीनाथ धसके, सचिव शिवराज माने, डॉक्टर राहुल फासे यांची उपस्थिती होती. रोटरी आशा एक्सप्रेस ही फिरती तपासणी बस गावागावात जाऊन नागरिक व महिलांची मोफत तपासणी करणार आहे. तोंडाचा कॅन्सर, स्तन कर्करोग, गर्भाशय मुखाचा कर्करोग व कान नाक घसा कर्करोग अशा सर्व प्रकारच्या कॅन्सरची तपासणी करण्यासाठी बसमध्ये अत्याधुनिक यंत्रणा बसवण्यात आली आहे. बसच्या दर्शनी भागावर मोठी स्क्रीन बसवण्यात आली असून याद्वारे कॅन्सरबद्दल जनजागृतीपर व्हिडिओ प्रसारित केले जाणार असल्याची माहिती यावेळी मान्यवरांनी दिली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.